मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं तर वृद्धांची जी संख्या आहे ती दिवसेंदिवस वाढत चालली आहे. ही कुठेतरी थांबली पाहिजे. यासाठी आपण जर पाहिलं तर मुंबई आणि महाराष्ट्रभर बरेच अशा संस्था आहेत, NGO आहेत जे काम करतायत, वृद्ध आश्रम आहेत याच्यावरती काम करतायत. आणि हे सगळं करत असताना आपण जर त्यांची जर वाटचाल पाहिली तर ती फार भयानक असते. आपण प्रत्यक्षात त्यांना जेव्हा भेट देतो तेव्हा तिथली जी अवस्था असते वृद्ध लोकांची, वृद्ध माणसांची, फार भयंकर असते. असो, मी amol_jagadhani आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि चर्चेला सुरुवात करतो. माझ्यासोबत आहेत यशगंधा फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ सुगंधा मॅडम. आपण त्याच्यासोबत चर्चा करतो. मॅडम, स्वागत आहे आपल्या चर्चेमध्ये. सुरुवातीला आपण मुद्दा घेऊया की यशगंधा फाउंडेशन कशा प्रकारे काम करत आहे, पण त्याचबरोबर आपला परिचय द्या आणि आपले जे सहकारी आहेत त्यांचा परिचय द्या.
Thank you. तुमच्या चॅनलने इथपर्यंत येऊन आमची मुलाखत घेण्यायोग्य आम्हाला समजले त्याबद्दल तुमचे खूप खूप यशगंधा फाउंडेशनतर्फे मी आभार मानते. तसेच मी यशगंधा फाउंडेशनची संस्थापक सौ सुगंधा राजेश सोंडे आणि हे आमचे सहकारी आहेत अशोक शेळके भाऊ, या अवंतिका गायकवाड, त्या यशगंधा फाउंडेशनमध्ये पण आहेत आणि नॅशनल अँटी क्राईम आणि ह्युमन राईट्समध्ये पण आम्ही काम करतो.
बर बर
अशा दोन्ही ठिकाणी मिळून आम्ही कामं करतोय.
माझा पहिला मुद्दा असा की यशगंधा फाउंडेशन कधीपासून काम करते?
यशगंधा फाउंडेशनला आता 2 वर्ष व्हायला येतील, 2 वर्ष होतील, 2 वर्षापासून आम्ही कामं करतोय.
बरं, मग त्याचबरोबर महिला सक्षमीकरण असेल, अनेक असे विषय असतील, त्याबद्दल काय सांगू शकाल महिला सक्षमीकरण बाबतीमध्ये?
यशगंधा फाउंडेशनतर्फे आम्ही महिलांना बचत गटाच्या मार्फत आम्ही त्यांना काहीतरी उद्योग त्यांच्या पायावर उभं राहण्यासारखं असं काहीतरी छोटे मोठे आम्ही बिझनेस चालू करण्याची आमची इच्छा आहे. तर त्यांना आम्ही बचत गट चालू करून दिलेत. आणि जसं महिला एकत्र येऊन कुठल्याही एखाद्यावर अन्याय होतो, अत्याचार होतोय, तर आम्ही महिला एक संघटन, चांगली संघटना असेल तर आम्ही नक्की आवाज उठवू शकतो आणि आम्ही खूप ठिकाणी असा आवाजही उठवतो जाऊन.
अगदी अगदी. आणि आता जरी आपण जर पाहिलं तर 21व्या शतकामध्ये बऱ्याचशा घटना महिलांच्या बाबतीमध्ये, मुलींच्या बाबतीमध्ये घडत आहेत, ज्या अक्षरशः पाहता येत नाहीत पण सहनही होत नाहीत, अशा घटना घडतात. त्याच्यावरती काम करणं गरजेचं आहे आणि कोणीतरी पुढे येणं गरजेचं आहे, हे तितकंच महत्त्वाचं आहे. बरं, याचबरोबर मगाशी आपला मुद्दा निघाला होता की ज्या वृद्ध आश्रम आपण चर्चा करत होतो त्याबद्दल काय सांगाल की यशगंधा फाउंडेशन कशा प्रकारे काम करणार आहे वृद्ध आश्रमासाठी?
आपल्याला सगळ्यांना वाटतं की हे वृद्धाश्रम हे व्हायलाच नाही पाहिजे, परंतु जिथे खरोखर ज्यांना काही गरज आहे, पैसेवाले मुलं असतात, उद्या काही बिघडल्यामुळे किंवा काही नंतर महिलांचं किंवा वाईटचं ऐकल्यामुळे ते आई वडिलांना बघत नाहीत, कुठेतरी दुर्लक्ष करतात आणि पैसा असूनही ते लोकांना कोणी लक्ष देणारे नसते.
अगदी अगदी अगदी.
तर तशांसाठी किंवा काही खरोखरच त्यांना कोणी नसतं आणि त्यांनाही गरज असते, तर आपण जर असे काही नाही केले तर मग तशा लोकांचं काय? यासाठी तरी कमीत कमी ते कमी व्हायलाच पाहिजे. परंतु ह्यासाठी माझी अशी इच्छा आहे की वृद्धाश्रम हे आपल्याला चालू करायला.
पण ताई, तुम्ही सुरुवातीला जो मुद्दा मांडला होता की वृद्धाश्रम व्हायलाच नको आणि वृद्ध आश्रमामध्ये असणारी जी माणसं असतात ती सर्वसामान्य घरातली नसतात, ती मोठ्या लोकांची माणसं असतात, ज्यांना आईवडील नको असतात, ज्यांना वेळ नसतो आईवडिलांकडे, ती अशी माणसं आपल्या आईवडिलांना बाहेर ढकलत असतात किंवा आश्रमामध्ये सोडत असतात.
हो, नसतात, ढकलत असतात.
हे फार भयंकर आहे. बरं, पुढील वाटचाल तुमची कशी असेल यशगंधा फाउंडेशनची?
पुढील वाटचाल आमची अशी असेल की महिलांना जास्तीत जास्त महिला आमच्या बरोबर आम्ही जोडण्याचा प्रयत्न करू आणि महिलांसाठी आणि मुलींसाठी आम्ही आवाज उचलण्याचा प्रयत्न करू आणि शैक्षणिक काम म्हणा, शैक्षणिक क्षेत्रातर्फे आणि अशा वेगवेगळ्या प्रकारातून आम्ही महिलांचा सपोर्ट करू.
धन्यवाद. अशी अतिशय सुंदर माहिती मिळाली. बरेच अशा विषय असतात ज्याच्यावरती काम करणं गरजेचं आहे. कोणतरी संघटना, कोणतरी संस्था आणि कोणतरी NGO यांनी आवाज उठवणं गरजेचं आहे. त्याच प्रकारे यशगंधा फाउंडेशन काम करत आहे. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.